अमृतवाणी श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची प्रश्नोत्तरे. लेखक डॉक्टर मनोहर वर्टीकर. प्रश्न क्रमांक पस्तीस. महाराज, मेलेला जीव काही परत येत नाही आणि काय झाले हे त्याला सांगता येत नाही, तेव्हा मग आपण अंतकाल साधता म्हणजे नक्की काय करता? महाराजांचं उत्तर, मनुष्य योनी सोडून इतर योनींमध्ये अंतकाळ कोठे, केव्हा, कशाने व कसा व्हायचा हे ठरलेलं असतं. मनुष्य योनीत पण कुठे, केव्हा, कशाने हे जन्मताच ठरलेले असते. पण मनुष्य योनीत कशा वृत्तीत अंतकाळ होतो हे त्याला ठरवता येतं व हे अपूर्व आहे. नामस्मरण करणाऱ्यास भगवंत दर्शन होते व पुन्हा जन्म नाही. त्यांचे तीन वर्ग असतात. पहिला वर्ग, मनापासून नामस्मरण करणाऱ्याला कृतकृत्यतेचा आनंद देऊन जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवणे व अंतकाळच्या वेदना होऊ न देणे. दुसरा वर्ग, कधी नामस्मरण झाल्यास मरणाची भीती घालून त्याला सद्गती देणे. तिसरा वर्ग, नामस्मरण करावेसे वाटणे, यांना चांगल्या योनीत जन्म मिळतो. पहिल्या वर्गातील लोकांना अंतकाळी वेदनांचा स्पर्श होत नाही. ते बेशुद्धीत असताना मी त्यांच्यासाठी नामस्मरण करत असतो. श्री गोंदवलेकर महाराज. श्रीराम जय राम जय जय राम.